स्वराज्य निर्माते छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. नक्कीच कालच महापरिनिर्वाण दिन झाला आणि आपण जी लढाई लढतोय सध्या प्रस्थापितांच्या विरोधातली एक लढाई आपली आहे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे की त्या काळात प्रस्थापितांच्या विरोधात लढणं किती कठीण असेल. एक माणूस जर एक व्यक्ती लढू शकत असेल तर आज आपण लाखो गिरणी कामगार आहोत, तरी आपल्याला लढता येत नाही. सध्याच्या स्थितीत संविधानाचा आधार आहे, सगळ्या गोष्टींचा आधार आहे, मीडियाचा आधार आहे, तरी आपल्याला लढता येत नाही. खरं तर आपण खरोखर ज्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा अन्य जे थोर पुरुष जन्मालेले, आपण त्याच मातीत खऱ्या अर्थाने जन्माला आलोय काय, हे खरं तर आज एक प्रश्न उपस्थित करण्यासारखी गोष्ट आहे. कारण लाखो गिरणी कामगार आपण जर म्हणत असू तर ते लाखो गिरणी कामगार आहेत कुठे, हा एक प्रश्न आहे. प्रश्न कुठे अडकला आहे? नेहमी आपण म्हणतो की शासन शासन देत नाही. खऱ्या अर्थाने शासन देत नाही ही गोष्ट खरीच आहे. किंवा गेली त्रेचाळीस वर्ष इथल्या राजकीय व्यवस्थेने गिरणी कामगारांना जे काही त्रास द्यायचा होता, गिरणी कामगारांना दुर्लक्षित करायचं ते केलंय, परंतु त्याचबरोबर आपलाही निष्काळजीपणा कुठेतरी त्याला जबाबदार आहे, हेही प्रत्येकाने मान्य केलं पाहिजे. जरी ते कटू असलं तरी ते सत्य आहे, ते मान्य केलं पाहिजे. कारण जी संख्येची ताकद, मी नेहमी सांगतो की सरकार कधीही, कोणतंही सरकार असो, कोणत्याही पक्षाचं असून दे, आपण एखाद्या व्यासपीठावर उभं राहून किती चांगले विचार मांडतोय, किती चांगलं बोलतोय याला महत्त्व देत नाही. आपण एकत्रित किती जण येत आहे, तुमची संख्या किती ह्याला सरकार विचारात घेतं. त्याच्यामुळे आपण जोपर्यंत ती संख्या जमवत नाही तोपर्यंत मात्र आपला प्रश्न ज्या ताकदीन पुढे जायला पाहिजे त्या ताकदीन जात नाही.